सहन करावी लागते, तेव्हा ते सत्व आपल्यापर्यंत पोचत असतं. ते तो ताप, तो दाह, जसं दूध आपण मंद आचेवर ठेवतो आणि त्यानंतर त्यावर साय धरल्या जाते, तसं ते आहे की जगण्यातला सगळा दाह, सगळा ताप सहन करता करता त्यावर आपण हे आपलं सत्वाचं जे सत्वाची जी साय असते ती त्यावर तरंगत असते. आणि ही साय, आपल्या सत्वाची साय अनेकांना आयुष्यभर सापडत नाही, ती मोजक्यांना सापडत असते. त्या मोजक्यांपैकी एक आमचा मित्र श्रीधर आहे आणि म्हणून त्याच्या कवितेचं मोल आहे. मित्रो, श्रीधरच्या या विशेषांकामध्ये जवळजवळ वीस मान्यवरांनी लेख लिहिलेले आहेत. त्या लेखांमधून श्रीधरची कविता व्यक्ती म्हणून श्रीधर उलगडून दाखवण्याचा प्रयत्न झालेला आहे. या सगळ्या लेख लिहिणाऱ्या लेखकांनी काही गोष्टींचा उच्चार सतत केलेला आहे. ते सगळा त्यांचे लेख चाळल्यानंतर, वाचल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल की सर्वांनी अतिशय ठामपणे हे सांगितलेलं आहे की ही कविता मानवतेनं ओतप्रोत भरलेली आहे. या कवितेमध्ये व्याकुळता आहे, आर्तता आहे, करुणा आहे, कळवळा आहे, नैतिकता तर त्याविषयी मी बोललोच. प्रामाणिकपणे शब्द या कवितेमध्ये आलेले आहेत. एक एकूणच सगळ्या चराचराविषयीचा जिव्हाळा आहे, एकूणच जगण्याविषयी माणसाविषयीची ओल आहे आणि एक अतिशय वेगळ्या पातळीवरची व्यापकता जी सगळ्यात प्राणी आणि माणूस यांना सामावून घेणारी अशी ही मानवता आपल्याला यामध्ये दिसते. मूल्यभाव तर त्यामध्ये आहेच, परंतु या संपूर्ण कवितेला एक प्रार्थनेचा सूर आहे आणि ती जी प्रार्थना आहे ती सतत मानवी कल्याणाची प्रार्थना आहे, माणसाच्या कल्याणाची प्रार्थना आहे. जगणं आणि लिहिणं यात अंतर नसलेली ही कविता आहे. प्रत्यक्ष जगलेला शब्दच, प्रत्यक्ष जगलेला अनुभव कागदावर शब्द होऊन उतरलेला आहे आणि त्यामुळं या कवितेला एकूण जगण्याचा स्पष्ट असा संदर्भ आहे. ही करुणा, हा कळवळा, हा जिव्हाळा, ही ओल, हा मूल्यभाव हे सगळं कुठून येतो? हे सगळं आपल्याला उसणं आणता येत नाही. आपण कोणत्याही पातळीवर ठरवून असं काही लिहू शकत नाही.
हे सगळं येण्याकरता मुळामध्येच तुम्ही शुद्ध जगणारी माणसं असली पाहिजेत. तुमच्या जगण्यामध्ये ती शुद्धता असली पाहिजे. तुम्ही तितक्या व्यापक दृष्टीनं करुणाभाव तुमच्या जगण्यात असला पाहिजे. तुमच्या जगण्यात असेल तर तो शब्दात येईल आणि जगण्यात नसेल तर तो शब्दात संभवतच नाही. आणि हे सगळं श्रीधरच्या जगण्यात आहे आणि त्यामुळंच ते त्याच्या कवितेमध्ये खोल खोल असं उतरलेलं आहे. मित्रो, ही संपूर्ण कविता वाचणं म्हणजे एका अर्थानं एक वेगळ्या पद्धतीचं कवीचं जगण्याकडं बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो समजून घेणं आहे. आणि श्रीधरनं त्याच्या प्रत्येक शब्दामध्ये तो खूप वेगळ्या पद्धतीनं मांडलेला आहे. मित्रो, या विशेषांकामध्ये श्रीधरवर त्याच्या मित्रांनी लिहिलेल्या जवळजवळ बारा कविता आहेत आणि ह्या बारा कविता श्रीधरचं अंतरंग उलगडून दाखवतात. मला स्वतःला या गोष्टीचं नवल वाटलं की इतक्या मित्रांना या मित्रांवर कविता लिहावीशी वाटली, यामागं काय गमक असेल. पण मग कविता वाचल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की ह्या काही ठरवून लिहिलेल्या कविता नाहीत की आपल्याला श्रीधरवर विशेषांक येतोय आणि त्यासाठी आपल्याला कविता लिहायच्या आहेत, अशा ठरवून लिहिलेल्या ह्या कविता नाहीत. मग या कविता वाचता वाचता असं लक्षात आलं की या सगळ्या कवींनी, त्यामध्ये आजचे आपले आघाडीचे सगळे कवी आहेत, वाल्मिक वाघमारे आहेत, रवी कोरडे आहे, आमचे मित्र प्रेषित सिद्धभट्टी आहेत, मला वाटतं अनिल साबळेची एक कविता आहे, त्यानंतर बालाजी फड यांची एक कविता आहे, सुदाम राठोडची पण कविता आहे. हे सगळे मित्र गंभीरपणे कविता लिहिणारे आहेत आणि या सगळ्या मित्रांना श्रीधरवर कविता का लिहावीशी वाटली असावी याचा जेव्हा मी विचार केला तेव्हा लक्षात आलं की श्रीधर त्यांच्या जगण्यामध्ये आरपार शिरलेला आहे. श्रीधरचा त्यांच्या जगण्यामधला जो संदर्भ आहे तो संदर्भ त्यांना टाळता येत नाही इतका महत्त्वाचा आहे. म्हणजे हा मित्र नुसता कवीच नाही, तो दुसऱ्याचं जगणं तोलून धरणारा, दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये नाकारता येणार नाही असं अढळ स्थान निर्माण करणारा असा मित्र जेव्हा त्यांच्यासाठी निश्चितच धावून जाणारा आहे, त्यांचा मित्र आहे, त्यांचा गाईड आहे, त्यांचा फिलॉसॉफर आहे ज्याला आपण म्हणतो, त्या सगळ्या पातळ्या तो सांभाळतो. म्हणून जाणवेच्या पातळीवर या सगळ्या मित्रांना त्याला कवितेचा विषय बनवावं असं वाटतं.
कारण या सगळ्या कवींनी लिहिलेल्या कवितांमध्ये कुठेही त्यांनी त्यांच्या संवेदन प्रकृतीशी प्रतारणा केलेली आहे असं मला एका ओळीत सुद्धा जाणवलं नाही. बऱ्याचदा काय होतं, आपण जेव्हा दुसऱ्यावर कविता लिहितो तेव्हा स्वाभाविकपणे आपली जी आत्मनिष्ठा असते ती बऱ्यापैकी संशयाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता असते. परंतु या ठिकाणी असं झालेलं नाही आणि इतक्या उत्कटपणे त्या सगळ्या मित्रांच्या कविता आलेल्या आहेत की किती उत्कटतेनं श्रीधरचं त्यांच्या जगण्यामधलं स्थान आहे ते ते दाखवून देणार आहे. मित्र, मी श्रीधरच्या कवितेची तुलना बऱ्याचदा कविता वाचताना मला असं जाणवतं की श्रीधरच्या कवितेमधला जो करुणाभाव आहे हा संतांच्या जातकुळीचा आहे. संतांनी ज्या कळवळ्यानं आणि ज्या करुणानं करुणेनं जगाकडे बघितलं त्याच नजरेनं श्रीधरसुद्धा जगाकडे बघतो. आणि कवीनं कविता लिहित राहणं दुसरं काय असतं? कवीनं कविता लिहित राहणं म्हणजे सर्वंकष चांगली व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करत राहणं असतं. आत्मिक आध्यात्मिक उन्नती साधण्याच्या मार्गानं प्रवास करणं असतं. स्वतःला अधिकाधिक शुद्ध करत जाणं असतं. आणि यापुढे जाऊन असंही म्हणता येईल की कवीनं कविता लिहित राहणं म्हणजे स्वतःला संतत्वाकडे नेण्याच्या वाटेवर पाऊल ठेवणं असतं. मला असं वाटतं की या मित्रानं त्या वाटेनं प्रवास निश्चितच सुरू केलेला आहे. त्याशिवाय या पद्धतीची करुणा, या पद्धतीचा कळवळा शब्दामध्ये उमटत नाही. त्याच्या सगळ्या कवितांमधून हे आपल्याला जाणीवपूर्वक दिसत असतं. कविता हा काही शब्दांचा निव्वळ खेळ नसतो. ते कवीच्या भावनांचं, त्याच्या विचारांचं, त्याच्या दृष्टीचं आणि विवेकी अंतिस अंतसृष्टीचं अलौकिक असं छायाचित्र असतं. आत्यंतिक जबाबदारीनं केलेलं मौलिक कृत्य असतं. म्हणूनच कवी उच्चारतो तो प्रत्येक शब्द निर्वाणीचा असतो. आणि हा जो निर्वाणीचा शब्द आहे तो आपल्या मित्राकडून सतत उच्चारला गेलेला आहे. याबद्दल मी खरं म्हणजे त्यानं मराठी कवितेवर आणि आपल्या पिढीवर एक ऋणच केलेलं आहे असं म्हणता येईल. मी माझ्या बोलण्याच्या अखेरीस या सगळ्या मित्रांच्या कविता वाचल्यानंतर मला असं वाटलं की श्रीधरवर तर आपण कविता लिहिली नाही, पण लिहिली असती तर ती कशी असती.
तर माझ्या निर्वाणीचा शब्द या संग्रहामधली एक कविता तुमच्यासमोर ठेवतो की त्या कवितेमधून श्रीधर आणि श्रीधरसारखे जगण्याचा आणि लिहिण्याचा अत्यंत गंभीरपणे विचार करणारे जे सगळे कवी आहेत त्यांच्यासाठी ही कविता आहे की सुमार जिबांसाठी बेसुमार गर्दी, सुमार जिबांसाठी बेसुमार गर्दी आणि पुष्कळ मोकळी जागा पोकळ शब्दांसाठी, आणि पुष्कळ मोकळी जागा पोकळ शब्दांसाठी ही सतत खच्चून भरणारी संमोहित मैदाने, ही सतत खच्चून भरणारी संमोहित मैदाने, ही दररोज भरभरून छापली जाणारी रंगीत पाने, ही दररोज भरभरून छापली जाणारी रंगीत पाने, ही धड फेसही न प्रसवणारी डिजिटल गुऱ्हाळे, ही धड फेसही न प्रसवणारी डिजिटल गुऱ्हाळे तुझ्यासाठी नाहीतच, नव्हतीच कधी.